चाकणकर बाईचा मेंदू डोक्यात नाही, गुडघ्यात आहे. बावळट बाई आहे, काहीही बोलते, महिलांचे शारीरिक आणि मानसिक शोषण करते. एका बाईला बोलवून एका आमदाराविरोधात व्हिडिओ तयार करायला लावला. ती महिला आत्महत्या करायला निघाली होती, परंतु माझ्याकडे आले, त्यानंतर व्हिडिओ डिलीट झाले, असा खळबळजनक आरोप रुपाली ठोंबरे पाटील यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर केलाय. माधवी खंडाळकर यांनी रुपाली ठोंबरे यांनी गुंड पाठवून मारहाण केल्याचा आरोप केलाय. त्या महिलेला रुपाली चाकणकरांनी हे करायला लावले असा आरोप रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलाय. एका यूट्यूब वृत्तवाहिनीशी बोलताना रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या की, माझ्यावर मारहाणीचा आरोप करणारी महिला ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे. ती माझ्या कॉलेजमध्ये होती, मी तिला ओळखते. मी काल डॉक्टर तरुणीच्या घरी गेले होते. पहाटे चार वाजता मी बीडला होते. मग माझा आत्मा पुण्यात आला होता का, असा संतप्त सवाल रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलाय. माधवी खंडाळकर ही महिला दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती, तेव्हा रुपाली चाकणकर शहराध्यक्ष होत्या. त्यांच्या नेतृत्वाखाली ही महिला काम करत होती. चाकणकर बाई फेक अकाउंट तयार करतात, अनेकांना सोशल मीडियावर टार्गेट करतात. या बाईला चाकणकर यांनीच हे करायला भाग पडले, असा दावा रुपाली ठोंबरे पाटील यांनी केलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षा प्रदेशाध्यक्षा झाल्या आहेत, कामातून सिद्ध करावं. डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्षा असून तुम्ही पीडितेवर आरोप करता, पीडितेचे चरित्र हनन करत आहात. मी अजित पवारांच्या पक्षात आहे म्हणून बोलले नाही. रुपाली चाकणकरावर गुन्हे दाखल केले पाहिजे, त्यांचा महाराष्ट्राने राजीनामा मागितला पाहिजे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी याचा विचार करावा, अशी मागणी रुपाली ठोंबरे पाटील यांनी केली आहे.